पोलीस पाटील,यांना मुदतवाढ देण्यास जाणीवपूर्वक दिरंगाई करून पदाचा दुरुपयोग करणाऱ्या माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करावी. अमीर दगडू हजारे हे ऑगस्ट 2010 ते ऑगस्ट 2025 पर्यंत गेली 15 वर्ष मौजे वडगाव, तालुका हातकलंगले, जिल्हा कोल्हापूर गावी पोलीस पाटीलपदी कार्यरत होते. त्यांच्या पदाचे नूतनीकरण, मुदतवाढ करणे, कमी महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन यांचे सकारात्मक अहवाल जुलै 2025 मध्येच माननीय तहसीलदार हातकलंगले यांच्या अहवालासह प्रांत कार्यालय इचलकरंजी येथे दाखल केले होते. याच दरम्यान गावातील काही लोकांनी पोलीस पाटील हे अल्पसंख्याक समुदायाचे असल्याने जातीय द्वेषापोटी खोटी तक्रार दाखल केली. त्यानंतर प्रांत कार्यालय इचलकरंजी येथे सदर प्रकरणी सुनावणी घेऊन चौकशी केली गेली. त्या सुनावणीमध्ये जवळपास 1000 लोकांनी अमीर दगडू हजारे हेच पोलीस पाटील राहावे म्हणून लेखी व प्रतिज्ञापत्राद्वारे तसेच सुनावणीस प्रत्यक्ष हजर राहून आपले म्हणणे माननीय प्रांत अधिकारी साहेब यांच्याकडे मांडले व पोलीस पाटील अमीर हजारे यांच्यावर केलेले आरोप खोटे असल्याचे सर्वांनी सांगितले. असे असताना सुद्धा माननीय प्रांत साहेब यांनी राजकीय दबावापोटी व जातीय अक्सातून आजपर्यंत हे प्रकरण दाबून ठेवून पोलीस पाटील अमीर हजारे यांच्यावर अन्याय केला असल्याचा आरोप करत अमीर दगडू हजारे हे माननीय जिल्हाधिकारी कार्यालयसमोर एक दिवसीय करण्यात आले असून न्याय न मिळाल्यास पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.